नाही सर, जसं आता सुरुवातीला अनुजा म्हणाली, जे तुम्ही म्हटलं होतं की war is not a film, की बॉलिवूड काही फिल्म नाही आहे किंवा आपण वाटतं की वॉर व्हायला पाहिजे. मात्र जेव्हा आपण उत्तर दिलं आणि त्याच्यानंतर अचानक ते सीज फायर झालं, तर लोकांची अशी भावना होती की कुठे ना कुठे आपण माघार घेतली. म्हणजे आप मी नाही म्हणणार की आपला पराजय झाला, मात्र आपण जर पुढे जात होतो आणि मग आपण थांबलो, तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की हे का झालं? हे म्हणजे आपल्याला काय अशी गरज होती की आपण सीज फायर करायला गेलो?
नाही, जेव्हा केव्हा काही ॲक्शन घेतलं जातं त्याच्या पाठीमागे काहीतरी एक उद्देश असतो, एक राजनैतिक उद्देश असतो, एक लष्करी उद्देश असतो, पॉलिटिको मिलिटरी एम. तर जी काही कारवाई आपण केली ते करायच्या आधी नक्कीच ठरवलं असेल की काय पॉलिटिको मिलिटरी एम आहे आणि काय मेसेज आपण देतोय. आणि जे काही दोन तीन आम्ही आपण जे हमले केले पहलगाव टेरर अटॅक नंतर, मग त्यांचं जेव्हा रिटॅलिएशन झालं त्याचं उत्तर आपण दिलं, तर त्याच्या सगळ्या पाठीमागे एक एम होतं, उद्देश होतं. आणि जर का ते उद्देश अचीव झालंय तर मग थांबायला पाहिजे की it cannot be open ended की करत राहा करत राहा. ते उद्देश झालं की मग थांबणं ते एकदम जे बरोबर होतं.